आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी अठ्ठावीस निरपराध भारतीयांना मारल्यानंतर आज पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी ठिकाणी भारताने क्षेपणास्त्र हल्ला करून दहशतवादी ठिकाणांना नष्ट केलं. याबद्दल भारतात जल्लोष व्यक्त केला जात आहे. तसेच येथील नागरिकांच्या विविध प्रतिक्रिया उमटत आहे. उल्हासनगरमधील नागरिकांनी भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणा देऊन आपल्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया दिल्या आहेत.
भारत माता के. वंदे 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 भारत माता की.
जय महाराष्ट्र. तो पाकिस्तान हा नेहमीच दहशतवादी हल्ले करतो आणि हे हे नवीन नाही आहे. याच्या आधी पण पुलवामामध्ये आणि पहलगाममध्ये पाकिस्तानने दहशतवादी हल्ले केले होते. मुंबईमध्ये पण बॉम्बब्लास्ट केले होते. याच्यामध्ये विनाकारण सर्वसामान्य निरपराध नागरिक यांना बळी दिला जातो आणि कित्येक जणांचे संसार उद्ध्वस्त केले जातात. त्यांचा काही दोष नसताना असे निरपराध लोक काही कारण नसताना दहशतवादी हल्ले करून त्यांचा हे संसार सगळे उद्ध्वस्त केले जातात. याबद्दल देशातील सगळी एकशे चाळीस कोटी जनता ही अत्यंत वैतागलेली आहे आणि याचा चांगला धडा पाकिस्तानला कायमस्वरूपी शिकवावा हीच जनसामान्यांची भावना आहे. सतत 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 हे असे हल्ले हे चांगले नाहीत. विनाकारण काही चेतावणी नसताना हे हल्ले करतात, तर याचा एकदाच चांगला धडा शिकवला पाहिजे की परत पाकिस्तानने कधी नाव वरती काढलं नाही पाहिजे. भारत सरकारने जी आता भूमिका घेतलेली आहे त्याचं आम्ही सर्व स्वागत करतो आणि अशीच भूमिका घेऊन ठाम राहिलं पाहिजे आणि पाकिस्तानला कायमस्वरूपी धडा शिकवला पाहिजे.
आज जो दीड वाजता हल्ला केला, तो पहलगामवरती जो भ्याड हल्ला केला, त्याचं हे प्रत्युत्तर आहे आणि हे प्रत्युत्तर त्या- आणखी जोरदारपणे दिलं पाहिजे. नुसतं आता जे नऊ ठिकाणी स्ट्राईक न करता त्यांना पूर्ण पाकिस्तानात हे बॉम्ब टाकले पाहिजेत आणि संपूर्ण बेचिराख केलं पाहिजे, कारण हा जो हे हे आहे, अ, त्रास आहे तो पूर्वीपासून चालत आलाय आणि तो पूर्णपणे एकदा नेस्तनाबूत केला पाहिजे. त्यामुळे माझं असं मत आहे की हा पूर्ण हल्ला करून त्यांना नेस्तनाबूत करून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे.
मा- माझं तर असं मत आहे की कंप्लेंट पाकिस्तान नष्ट करून टाकावा, असं माझं मा- वैयक्तिक मत आहे. आणि एकदा एकदा बॉम्ब टाका, हा हा विषय संपवून टाका.
पाकिस्तानचे तुकडे तुकडे केल्याशिवाय आपण ना शांत बसलोच नाही पाहिजे. पाकिस्तानमध्ये आतंकवाद्यांचा हा पूर्ण गड आहे आणि हा पाकिस्तान जो आहे, आतंकवादी हे सगळीकडे त्यांच्याकडे आहेत. ज्या वेळेला हे तुकडे तुकडे होतील त्यावेळेलाच हे शांत होऊ शकतं. आज जो पहलगामवरती जो हल्ला केला होता त्याचं जे प्रत्युत्तर आहे ते व्यवस्थितरित्या आपण देतो आहोत. आणि हे जे आज नऊ ठिकाणी जे आपण अं, हे बॉम्ब टाकलेले आहेत, त्या याच्यामुळे त्यांनाही लक्षात येईल की भारत हा आता साधा राहिलेला नाही.
साठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.